पण हे हल्ला केला होता फोडणी साहेब तुम्हाला सांगतो पुन्हा ती चूक नाही करायची आणि त्या भानगडीत पडायचं नाही मी आडविलं नामकं करीन तमकं करीन राज्यातला रस्ता रस्तासुद्धा सुरू राहणार नाही रस्ता रस्तासुद्धा एवढं लक्षात ठेवा मराठ्यांच्या नादी लागत नाही गोडी गुलाबीनं ना तुम्हाला जे करायचं ते करायचं त्यावेळेस घडलं घडलं आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही आहे हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही जर ती भानगड करायला जाता पोलीस हे नामकं करीन आणि तमकं करीन त्याची किंमत इतकी भयंकर तुमचे असं देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा तिची किंमत मोजावी लागणार तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतोय धमकी नाही आहे हे तुम्हाला मी समजून सांगतोय कारण तुम्हाला ती खोड आहे तुम्हाला ती खोड आहे लोकांच्या कारण तुम्हाला जनतेची माया नाही आहे तुम्हाला आई कळत नाही बहीण कळत नाही बाळ कळत नाही काय कळत नाही कळत असतं तर आमच्या नऊ वर्षाच्या पुरीच्या पायात गुळी शिरली नसते इकडून गुळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती त्या लेकरांचा काय जीव मानला असत त्याच्यामुळं तुमचं आम्हाला माहीत झालेलं आहे म्हणून तुम्हाला सावध करतोय पुन्हा त्या भानगडीत पडू नका आई बहिणीवरून पोरावर जर हात पाडला ना मराठी कोणत्याही टोकाला जाते बरं का फडणवीस साहेब आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हादर बस मोदी साहेबासहित हेही शब्द लक्षात ठेवा माझा तुम्ही मराठ्याचा इथून कुठं नात करू नका आणि मराठी बार बार मार खायला मोकळे बी नाहीत तुमच्या पाया पायापुरतो मला चर्चाचा असा कटाळा आलाय <laughs> पण तेच बोलत बी मी तेच सांगतोय मराठ्याला आरक्षण ओबीसीतून पाहिजे ते म्हणते नोंदी सापडून द्या दे मग देत आता अठावन्न लाख सापाड्या आता बोला जागा आहे का मला म्हणले होते महाजन साहेब तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर करायची असेल ती मागणी मान्य तर आपल्याला पुढे जायला पाहिजे पुढे गेल्याच्या नंतर मग कायद्याचा काही ट्रक्चर असतात त्या टक्चराप्रमाणे करायचं असतं म्हटलं बरं ठीक आहे वा मग आता तव नोंदीच नव्हते आता आठवण लाख आधार पाहिजे ना आता किती आधार पाहिजे ट्रक भरून घेतो कारण आता आठवण लाख नोंद बाकीच्या आरक्षण ओबीसी दिलं कोणाचा आधार ये हो? आमचा अठावून लाख नोंदीचा अहवाल आहे आणखीन काय का पाहिजे यांना चर्चा फरच्या काही नाही मी कदरून गेलो त्या चर्चेला डायरेक्ट अंबालबाजीनं हाय का नाही मुंबई सोडित नसतो आणि हे करीत नसतं करत यांनी केलं ना मग यांना कळ तुम्हाला सांगतो मै आधी जाऊन बसते का पोटे पाहण्याचे घर सापडायला लागलेत मुंबईत काय निरोप नाही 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 निरोप नाही मी आता फडणवीस त्यांनी दिलं नसतं ना देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्या म्हणण्यानुसार ओबीसीतून आरक्षण दिलं नसतं पण मराठेच ओबीसी देत अठ्ठावन्न लाख नोंदीचा आता आधार आहे आमचं हैदराबादचं गॅजेटेअर आहे कसं काय देणार नाहीत त्यांना आता बोलायला कुठेही जागा नाही दीड दोन वर्ष वेळ दिला एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष आंदोलनाला पूर्ण होत आहे पूर्ण वेळ दिला आम्ही कुठंही सरकारचं वेटीस धरलं नाही किंवा त्यांचं मन बघितलं नाही किंवा त्रास दिला नाही त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा दोन वर्ष दिला आता एक घंटा सुद्धा देत नसतो एकदा जर मी अंतरवाली सोडली पुन्हा वेळ नाही मंत्री येऊ नाही तिकडे संत्री येऊ नाही तर मंत्री येऊ पुन्हा गाडी माघारी मराठ्यांची वापस फिरत नसती त्यामुळं फडणवीस साहेबांनी लई डोकं लावण्यापेक्षा मराठा आणि कुणबी एके जे आर काढावा गॅजेट लागू करावं मोकळावा आमच्या आहेत आठ नऊ मागण्या देऊन मराठ्यांशिवाय सत्ता येत नाही याचा विसर फडणवीस साहेबांनी पडू देऊ नये या सरकार सहा दिवसात एका फटक्यात तिने जायवर दिलं एकदाच सांगितलं फक्त त्यांना फोन करू या मॅटरमध्ये मी उतरणार ताईच्या तीन मागण्या त्या दोन दिवसात पुऱ्या करायच्या नसता एवढंच म्हणलं बा नसता मग आपलं कसं असतं नाही ऐकलं मग आपलं एकळात दान का त्या ताईला न्याय मिळत आपण सगळेसोबत राहू मी जातीवाद नाही करत पण माझ्या लेकराला आरक्षण मागतोय तुम्ही मला विरोध करू नका ओबीसीची नेते माझे गरीबाचे लेकर मोठे व्हावेत कारण तुमचे लेकरं मोठे होतात आणि आम्हालाही वाटलं होतं तुमचे लेकरं मोठे व्हावेत आज माझ्या गरीबाच्या मराठ्याच्या लेकरांनी तुमचं काय केलं त्याला का फाशी घ्यायला लावता त्याला का आत्महत्या करायला लावतो ती आहे ना त्यामुळे नाव घ्याय नाही ती गप मला एक सवय तो बोललग मग सोडतो मी ऐ असं गाय भेटायचं त्या सगळं पण ते बोलून बोललेच मी वाटत जात नाही हा असं आतापर्यंत तुमचे टाकले असं मनावाय लावलं वगैरे वगैरे लेख लेखरावाडांच्या भवितव्यासाठी तुम्ही नाही बांधले कळाले कतका ते मात्र बंद खरंय हा